नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. यामध्ये बऱ्याचशा अडचणी आहे, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. काय होत आहे, बऱ्याच वेळा एका विभागातून दुसऱ्या विभागामध्ये लोक सरळ सेवेने रुजू होतात आणि त्यानंतर त्यांची सेवा सेवार्थमध्ये कशी जोडायची याबाबतचा बराच प्रश्न आलेला आहे आणि बरेच जण वेगवेगळ्या प्रकारे प्रोसेस करतात. कोणी जे नियमाप्रमाणे चालतात, कोणी नियमाच्या बाहेर चालतात, वेगवेगळ्या प्रकारे यामध्ये लोकांना अडचणी येतात. आणि यामध्ये जर सफर होत असेल तर तो जो नवीन कर्मचारी जो रुजू व्हायला आला आहे आणि ज्याला ज्या महिन्यात पगार मिळाला पाहिजे तर तो त्याला तेव्हा मिळत नाही, तर त्यामध्ये विलंब होते. आता याला विलंब होण्यासाठी काही एवढे विशेष काही असं कष्ट नाही आहे, परंतु काय होते का आपल्या चुकीच्या निर्णयामुळे पुढे प्रोसेस करायला वेळ लागते आणि त्यामुळेच काय होते, तो कर्मचारी मधामध्ये सफर होऊन जातो. म्हणजे आता हा जो विषय आहे हा बऱ्याच ठिकाणी येत आहे आणि बरेचसे आता काही काही डिपार्टमेंटमधून आता बरेचसे आता पाहिलं तर काही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक होते, ते कनिष्ठ अभियंता म्हणून बऱ्याच वेगवेगळ्या डिपार्टमेंटला गेलेले आहे. असे आताच्या या कंडिशनमध्ये हजार ते दोन हजार मुलं जे आहे जे लागले होते नोकरीवर ते पहिली नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीवर चाललेले आहे. तर अशा केसमध्ये बरेचसे ऑफिस काय करतात का विनाकारण कोण्याही गोष्टीचा अभ्यास न करता किंवा थोडं स्वतः रिस्क घेऊन थोडं जर काम केलं तर यामध्ये काही फरक पडत नाही. कारण की आता दोन्ही गोष्टी सांगतो मी आपल्याला का काही लोकं काय करतात का समजा त्याला जर तो दुसरीकडे रुजू झाला असेल तर त्याची एल पी सी तयार करतात, हा एक प्रकारचा एक ऑफिस करतात, त्यांना काही आतापर्यंत अडचण आली नाही. आणि काही असे असतात का तुम्ही आमच्याकडून राजीनामा दिलेला आहे त्यामुळे आम्ही तुम्हाला रिलीव्ह करत नाही. अशा प्रकारे काय होते का दोन प्रकारे कर्म डी डी ओंचं किंवा जो आर एन ओ संवितरण अधिकारी असेल किंवा कार्यालय प्रमुख असेल यांची एक भूमिका आहे. तुम्ही जर आम्हाला राजीनामा दिला असेल तर आम्ही तुम्हाला काय म्हणून तुमची एल पी सी तयार करू असा त्यांचा प्रश्न असतो. आणि एका दृष्टिकोनातून त्यांनी जर ते बघितलं तर त्यांचं म्हणणं बरोबर आहे, परंतु पुढे पण आपल्याला विचार करायला लागते का ऑफ the record समजा जर यांना आपण एंड सर्व्हिस केली तर आपल्या ह्या सेवार्थामधून त्यांचं नाव निघून जाईल आणि पुन्हा दुसऱ्या ऑफिसला जेव्हा त्यांना सेवार्थमध्ये जावं लागेल तर त्या सेवार्थमध्ये काय होईल का तिथे नाव टाकायला जेव्हा जाईल तर तेव्हा काय होईल का आधीचा डाटा यांचा आहे असं येईल, कारण की आधार कार्ड आणि पॅन कार्ड या बेसवर हे तयार झालेलं असते. तर त्यामुळे आपल्याला असं न करता जर सरळ सरळ जर करायचं असेल तर काय करायचं, तर आपण आपल्या डी डी ओ लॉगिनला जायचं सेवार्थला डी डी ओ ऑफिसनी आणि जाऊन तिथं वर्कलिस्टमध्ये जायचं. वर्कलिस्टला गेल्यानंतर पेरोल आहे आणि पेरोलमध्ये जॉईनिंग अँड रिलिव्हिंग एम्प्लॉईज आहे आणि त्या ठिकाणी रिलिव्हिंग ऑफ एम्प्लॉईज येथे जाऊन त्या कर्मचाऱ्याचे I I D टाकायचे आणि एक नवीन विंडो उघडेल. आता हे सांगतो मी आपल्याला. आता समजा वर्कलिस्टमध्ये आलो, पेरोल, पेरोलमध्ये जॉईनिंग अँड रिलिव्हिंग एम्प्लॉईज, तर आता आपल्याकडे एकच एम्प्लॉईज राहील, म्हणजे याला आपल्याला रिलीव्ह करायचं आहे, बरोबर आहे. आणि जे ऑफिस नवीन राहील ते जॉईन करेल. तर आता रिलीव्हमध्ये, आता रिलीव्हमध्ये गेल्यानंतर आता इथं माझा I D टाकला मी, sevaarth I D, बरोबर आहे, आणि हे सर्च केला. तर सर्च केल्यानंतर काय होईल का इथं माझं नाव दिसेल, सर्व दिसेल. आता आपल्याला काय करायचं, यांना रिलिव्हिंग डेट टाकायची आहे, जे असेल समजा आजची तारीख टाकली, बरोबर आहे. टू ऑफिस, आता कोणतं ऑफिस, तर इथे काय होईल, दोन प्रकारे आहे, एक sevaarth ऑफिस असेल, एक डेप्युटेशन. तर आता तो जर व्यक्ती सेवार्थच्या ऑफिसला चालला असेल तर आपल्याला sevaarth घ्यावं लागेल. आता एखादा महानगरपालिकेमध्ये चालला असेल किंवा महाबीज किंवा असे बरेचसे जे काही असेल का ज्यांना डेप्युटेशनवर जात असेल तर तिथं डेप्युटेशन डेप्युटेशन असेल तर यांना एल पी सीची गरज नाही, त्यांना मॅन्युअली पण चालू शकते, पण त्यांना मॅन्युअल लागेल, बरोबर आहे. तर आपण सेवार्थचा एक विचार करू, sevaarth टाकला. आता रिझन फॉर रिलीफ असं विचारलं तर आता रिझन काय आहे, तर एक काय होते, एक तर आपले रेग्युलर ट्रान्सफर होते किंवा प्रमोशन होते तर ते आपल्या डिपार्टमेंट होते होते त्याच्यामुळे हे, किंवा एक जनरल ट्रान्सफर होते ते पण आपल्या डिपार्टमेंटमध्ये. परंतु आता इथे काय केलं आहे, चेंज टू ट्रेझरी, म्हणजे आता अमरावती ट्रेझरी असेल तर अमरावतीतून नागपूरला जायचं असेल तर डी चेंज ट्रेझरी होईल किंवा डी डी ओ चेंज होईल, समजा दुसऱ्या डिपार्टमेंटचा डी डी ओ होईल. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, change of treasury D D O हे करायचं आहे, बरोबर आहे. आणि त्या कर्मचाऱ्यांना आपल्याला नवीन ऑफिसचा डी डी ओ कोड दिला असेल तो डी डी ओ कोड टाकायचा. डी डी ओ कोड जर टाकला, समजा त्यांनी डी डी ओ कोड टाकला तर डी डी ओ कोड टाकला त्या ऑफिसचं नाव येऊन जाईल. हे फक्त आपल्याला बघायचं आहे, आपल्याला इथे काहीच करायचं नाही. आणि याचा ऑर्डर नंबर जो असेल, म्हणजे आता इथे ऑर्डर नंबर म्हणजे ज्या तारखेला तुम्ही राजीनामा जो मंजूर केला असेल तर त्या राजीनाम्याची जे डेट टाका आणि तिची ऑर्डर टाका. म्हणजे तुम्हाला तुम्ही चुकीचं काही करत नाही, तुम्ही या ठिकाणी राजीनामाचा डिटेल टाकत आहे, कारण की ऑर्डर तुम्हाला राजीनामाची टाकायची. हे जे होत आहे तर काय होऊन राहिलं, हा राजीनामाच्या अनुषंगानेच हा इथे इथल्या डी डी ओला चाललेला आहे. तर एक असं करायचं आणि मग याला रिलीव्ह करायचं आणि मग जनरेट करायचं, ठीक आहे. हा एक प्रकार. आता कोणी असं करत नाही याच्यामध्ये, कोणी काय करते का असिस्टंटमध्ये जाऊन एंड सर्व्हिस करून टाकते त्या कर्मचाऱ्याची, बरोबर आहे. हा प्र पहिला प्रकार. आता जर एंड सर्व्हिस केली तर एंड सर्व्हिस केल्यानंतर काय होईल का त्यांचा सर्व डाटा निघून जाईल, म्हणजे आपल्याला कोणाला दिसणार नाही. आता ज्या ठिकाणी तो नवीन ऑफिसला जाईल त्या ठिकाणी तो जेव्हा याचं डिटेल भरेल, आधार कार्ड पॅन कार्ड टाकेल, तर तो म्हणेल का हा ऑलरेडी यांची sevaarth I D झालेली आहे, डाटा ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे म्हणून असं येईल. मग त्या ठिकाणी त्यांचं काम होणार नाही. मग आपल्याला काय करावं लागेल अशा वेळेस त्या व्यक्तीला इकडे विचार तिकडे विचार असा प्रकार चालेल. तर असं न करता त्या व्यक्तीने एक पत्र द्यायचं ऑफिसला की मी जुन्या ऑफिसला असं असं होतो आणि त्यांनी माझी सेवा इकडे वळती केलेली नाही आहे, तर सेवा म्हणजे आपलं एल पी सी वळ दिलेली नाही आहे, तर त्यामुळे माझा हा डाटा जो आहे तो आपण सेवार्थमधून कलेक्ट करून घ्यावा आणि त्याला जुन्या ऑफिसचे सर्व डिटेल वगैरे त्यांनी देऊन द्यायचं, आधार कार्ड पॅन कार्ड जे काय प्राण नंबर वगैरे असेल ते सर्व, बरोबर आहे. आता काय होते की जेव्हा आपण जुन्या ऑफिसमधून नवीन ऑफिसमध्ये येतो तेव्हा आपला जो आधीचा sevaarth I D असेल तोच sevaarth I D राहील. आपल्याला D C P S account number जो काही भेटला असेल तो पण तोच राहील, तो बदलणार नाही, कारण की एका व्यक्तीचं एकच वेळा sevaarth I D generate होते आणि त्यामध्ये पण जर चूक असेल तर ते शेवटपर्यंत तशीच राहील, त्याच्यामध्ये पण चूक होत नाही. बऱ्याचशा ठिकाणी काय होते, मेलच्या ठिकाणी एफ झालेला, एफच्या ठिकाणी मेल झालेला, तर ते शेवटपर्यंत तसंच राहील, बरोबर, त्यांनी काही फरक पडणार नाही. तो एक आपला नंबर आहे, झाला. याप्रमाणे आपलं हे होऊन जाईल. मग तिथून हे केल्यानंतर मग आपल्याला काय करावं लागेल, जे नवीन ऑफिस आहे त्यांनी काय करायचं, जुन्या ऑफिसचा पण तपशील द्यायचा, त्यांचा डी डी ओ कोड वगैरे काय असेल तर, आणि help desk dot Mumbai dash M H at the rate of G O V dot in याला मेल करायचा आणि यांना मेल करून त्यांना सर्व पत्रात नमूद करायचं का हे असे असे लागले होते आणि आता आमच्याकडे असे असे झालेले आहे, यांचा sevaarth I D असा असा होता, या या डिपार्टमेंटला होता, तरी यांचा डाटा आमच्याकडे ट्रान्सफर करून द्यावा अशी यांना रिक्वेस्ट करायची. आणि त्याचीच जी कॉपी आहे ती जे संबंधित तुमचं ट्रेझरी असेल त्या ट्रेझरीला प्रत द्यायची, हेल्पडेस्क मुंबई, बरोबर, असं करायचं. आणि हा यांचा दूरध्वनी क्रमांक. आता आपल्याला आपल्या ट्रेझरीचा नंबर, हेल्पडेस्कचा नंबर काय आहे हे माहिती असण्यासाठी फक्त इथं जे एम यू एम आहे तर या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पहिले तीन अक्षर टाकायचे आहे. मुंबई असेल तर एम यू एम झाला, अमरावती असेल तर समजा आता इथे कुठे लिहिलं आहे, हां अमरावती, तर अमरावती असेल तर ए एम आर, अकोला असेल तर ए के एल, बरोबर आहे, नागपूर असेल तर पहिलं अक्षर, असे तीन घ्यायचे आणि असं हा यांचा मेल I D होते, तर असं पाठवून द्यायचं. मग यानंतर काय होईल का याच्यामध्ये हेल्पडेस्कवाले जे आहे एक तर आपल्याला काय करेल, तो डाटा जुन्या डी डी ओला पाठवेल आणि त्यांना म्हणेल का तुम्ही N P L P C तयार करून पाठवा, म्हणजे जे यांनी इथं क केलं नव्हतं ते करायला लागेल. किंवा दुसरी गोष्ट, हे काय करेल का यांच्याजवळचा डाटा जो आहे तो डायरेक्ट या ठिकाणी टाकून देईल. परंतु कसं राहते, यांच्या याच्यात समजा कंटिन्युएशन असेल, पोस्ट नसेल, काही बऱ्याचशा गोष्टी असू शकतात. तर दोन्ही प्रकार घडू शकतात, एक तर जुन्या ऑफिसला जाऊ शकते डाटा किंवा नवीन ऑफिसला. तर याप्रमाणे असं हे होईल. तर तर यामध्ये सांगायचं जर मला उद्देश आहे का सहजासहजी जेवढं होत असेल, आपण जर राजीनामा जरी दिला असेल तरी त्याला रिलीव्ह करून टाकायचा आणि त्या ठिकाणी रिलीव्हच्या या ठिकाणी तुम्ही तो राजीनामाचा रेफरन्स टाकतच आहे, त्यामुळे तुम्ही चुकीचं काही करत नाही आहे. तर याबद्दल ही एवढी मला माहिती द्यायची होती. तर हा व्हिडिओ या अनुषंगाने बा सेवा कशी करायची ते. आणि यामध्ये अजून एक गोष्ट होईल का जेव्हा या कर्मचाऱ्याला समजा आता सेवा दिल्यानंतर जर आधीची सेवा त्यांची जोडल्या गेली तर जॉईनिंग जे डेट आहे ते आधीच्या विभागाची राहील, परंतु त्यांना अजून समजा सेवा जोडल्याच गेली नाही तर मग काय होईल, नवीन ऑफिसला ज्या तारखेला रुजू झाले त्या तारखेची त्यांची रुजू दिनांक होईल. मग आता याच्यामध्ये काय करावं लागेल का यामध्ये आपल्याला यांचं जे नवीन सर्व्हिस बुक तयार होईल त्या सर्व्हिस बुकची पहिल्या पानाची झेरॉक्स, आतमधलं जे राहते ते पहिलं पान आणि आदेशाचा आदेशाचं नमू आदेशाची प्रत हे एवढं आपल्याला जोडायचं आहे. तर ते काय कराल, यानुसार आपल्याला ते जॉईनिंग डेट सेवार्थमधून बदलून मिळेल. ते हेच एल एम एलवर आपल्याला करायचं आहे. तर हे एवढं लक्षात घ्या. याप्रमाणे हा आजचा व्हिडिओ एका विभागातून दुसऱ्या विभागात रुजू होण्याबाबतचा आहे. तर यांनी बरेचसे आपल्याला आपले जे कन्सेप्ट क्लिअर होईल असं मला वाटते. तर याप्रमाणे करा, काही होणार नाही, सरळ सरळ करा. शेवटी काय होईल, जर आपण आपल्या विभागातून त्याला सोडलं नाही आणि एंड सर्व्हिस केली तर याला कमीत कमी तीन एक महिने लागू शकतात, कारण की नवीन ऑफिस, मग ते म्हणेल आम्ही कसं करू, असं बऱ्याचशा गोष्टी टाळाटाळ होते आणि यामध्ये कर्मचाऱ्याचं विनाकारण त्याला त्रास होते आणि तो नवीन लागलेला असते, तर त्याच्यामुळे ज्या डिपार्टमेंटच्याबद्दल त्याच्या भावना आहे त्या सुरुवातीपासूनच थोड्या मलिन होऊ शकतात. तर असं न करता सरळ सरळ जे असेल ते करा, शेवटी आपल्याला करणंच आहे. आणि आतापर्यंत मला तरी असं आठवत नाही का आतापर्यंत किती लोकांनी समजा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी रिलीव्ह केलं तर त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई झाली किंवा असं काही नाही आहे. तर हे सहज करा, असं माझी वैयक्तिक हे सा हे आहे. शेवटी आपल्याला डिसिजन घ्यायचं आहे काय करायचं आहे, तर पण सरळ सरळ जेवढं होत असेल तेवढं करा अशी माझी विनंती आहे. आजचा हा विन व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.